तिसरा डोळा.
नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मिरजेत भाजपा जनसुराज्य शक्ती आणि महायुतीच्या वतीने आयोजित स्वाभिमानाची दहीहंडी सोहळ्यास अभूतपूर्व असा प्रतिसाद लाभला. भाजप नेते मोहन वनखंडे आणि जनसुराज्य पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या टीमने नेटके नियोजन केल्याने तरुणांमध्ये उत्साह निर्माण झाला होता. सिने अभिनेत्री अमृता खानविलकर, डेझी शहा, आप्पी आमची कलेक्टर फेम शिवानी नाईक, प्रसिद्ध निवेदिका प्रियांका राऊत, रोहित परशुराम, आमच्या पप्पांनी गणपती आणला फेम साईराज केंद्रे यांनी आपला जलवा दाखवला. यामुळे प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. आकर्षक लाईट इफेक्ट, नयनरम्य आतषबाजी, साऊंड सिस्टम यामुळे परिसर उजळून आणि दणाणून गेला होता. जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष विनय कोरे सावकार, माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी दहीहंडी सोहळ्याच्या संयोजकांचे कौतुक केले.
घुंगरू झालं बेभान, नाच नाचून आला ग थकवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. म्हणून
डेझी सोबत सेल्फी पाहिजे जर हात वरती करा.
यांचं माहिती माहिती नाही मला, यांचं सोबत एक सेल्फी घ्यायची.
अरे बाप रे, क्या बात है. इसी बात पर डेझी शहा सगळ्या मिरज सोबत सेल्फी घेणार आहे. मिरजकर हात वरती येऊ दे आणि कॅमेरा मोबाईल आमच्या हातात द्यायचा आहे. भाजपा जनसुराज्य शक्ती आणि महायुतीच्या या भव्य दिव्य दहीहंडीमध्ये न भूतो न भविष्यती.
रेडी?
रेडी का?
Okay, one two three.
नटखट नटखट अवखळ तोऱ्याची धरणी ताठी नखऱ्याची, अशी लचकत मुरडत झुलवत आले मी नाजूक छम छम घुंगराची. बाण नजरातला घेऊनी अवतरली सुंदर.
रात रंगी रती रंगुनी साज शिणगार आले उनी.
पंकज, सँडविच आणि कॉफी वाटायला चालू कर. ये ये. अरे ते म्हणतात ना, बोले एकच वादा आणि मिरजेचा फक्त समीत दादा.
पाच. सांभाळून सांभाळून जमताय. सहा. सांभाळून जरा जागा द्या गोविंदा.
प्रेसच्या बातमीसाठी फोटो उदे सहकार्य करा.
श्रीकृष्णाचा जन्मकाळ श्रीकृष्णाच्या रूपात येऊन अखंड तरुणाईच्या वतीनं संपन्न करावा असा हा दहीहंडीचा सोहळा अमाप उत्साहामध्ये या मिरज नगरीमध्ये ज्यांच्यामुळं संपन्न होतोय ते सर्वच मिरज शहरातून, मिरज ग्रामीणमधून, सांगलीमधून या श्रीकृष्णाच्या जन्माचा आनंद उत्सव संपन्न करण्यासाठी उपस्थित राहिलेले माझे तरुण सहकारी.
आज तुमच्या सगळ्यांचा उत्साह बघून मला मनापासनं हा दहीहंडी उत्सव केल्याचा समाधान वाटतंय आणि ह्या तुमच्या सगळ्यांच्या ज्या मनापासनं असणाऱ्या एक प्रामाणिक भावना आहे ती निश्चितरित्या आपल्या सगळ्यांना येणारा काळ फार यशस्वीपणे मिळणार आहे. मिरजेचं एक वेगळं भविष्य मी तुमच्या सगळ्यांमध्ये बघतोय. काही वर्षानं तुमच्यातले काही जण इकडं असतील आणि आम्ही आनंदानं तिकडनं तुम्हाला सगळ्यांना बघणार आहे. माझ्या सर्व तरुण मित्रांनो, तुमच्यातला हा उत्साह आणि तुमच्यातली ऊर्जा बघून आम्हाला सगळ्यांना एक वेगळी ताकद त्या ठिकाणी मिळते.
भारतीय जनता पार्टी आणि जनसुराज्य महायुतीच्या वतीनं दुसऱ्या वर्षी ही दहीहंडीचं आयोजन माझे सहकारी मित्र समीदादा कदम, आमचे नेते विनयजी कोरे सावकार, आमच्या मिरज तालुक्याचा बुलंद आवाज अजितराव घोरपडे सरकार आणि आमचे भारतीय जनता पार्टी आणि जनसुराज्याचे सर्व कार्यकर्ते बंधू भगिनी, आपण एवढा उत्साहात इथं दहीहंडीमध्ये सहभागी झालात. मी भारतीय जनता पार्टी जनसुराज्याच्या वतीनं मनापासून आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, आभारी मानतो.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.